तर बघा की या व्हिडिओमध्ये मी आज एक विज्ञान गीत किंवा विज्ञानावर आधारित मी एक स्वलिखित कविता लिहिलेली आहे, ती मी चाल देऊन म्हणणार आहे. माझं नाव कवी अक्षय विनायक राजवाडे सर. मी आपल्यासमोर कविता सादर करतोय. वैज्ञानिक ज्ञानाची कवाडे आज उघडली, वैज्ञानिक ज्ञानाची कवाडे आज उघडली, अंधश्रद्धेच्या आहारी गेलेली जनता आज माणसात आली. अंधश्रद्धेच्या आहारी गेलेली जनता आज माणसात आली. वैज्ञानिक ज्ञानाची कवाडे आज उघडली, वैज्ञानिक ज्ञानाची कवाडे आज उघडली, अंधश्रद्धेच्या आहारी गेलेली जनता आज माणसात आली. अंधश्रद्धेच्या आहारी गेलेली जनता आज माणसात आली. विज्ञान आहे गरजेचे हो दैनंदिन जीवनात, आहे दैनंदिन जीवनात. विज्ञान आहे गरजेचे हो दैनंदिन जीवनात, त्याच आहे मान सन्मान अखंड त्रिखंडात. त्यास आहे मान सन्मान अखंड त्रिखंडात. वैज्ञानिक ज्ञानाची कवाडे आज उघडली, वैज्ञानाची वैज्ञानिक ज्ञानाची कवाडे आज उघडली. एका हातात विज्ञान घेऊन मानव पुढे चालला, एका हातात विज्ञान घेऊन मानव पुढे चालला. काय खरे आणि काय खोटे याचे उत्तर देऊ शकला, काय खरे आणि काय खोटे याचे उत्तर देऊ लागला. प्रत्येक विद्यार्थ्याने प्रसार प्रचार करावा विज्ञानाचा, प्रसार प्रचार करावा विज्ञानाचा, प्रसार प्रचार करावा विज्ञानाचा. प्रत्येक विद्यार्थ्याने हो प्रसार प्रचार करा विज्ञानाचा, प्रसार प्रचार करावा विज्ञानाचा.
तरच खऱ्या अर्थाने हो काया पालट होईल वैज्ञानिक प्रगतीचा. तरच खऱ्या अर्थाने हो काया पालट होईल वैज्ञानिक प्रगतीचा. वैज्ञानिक ज्ञानाची कवाडे आज उघडली. अंधश्रद्धेच्या आहारी गेलेली जनता आज माणसात आली. प्रत्येकाचे रक्त आहे लाल, मग जात पात करता कशाला? प्रत्येकाचे रक्त आहे लाल, मग जात पात करता कशाला? समाजात मतभेद होतील अशी वर्तणूक करता कशाला? समाजात मतभेद होतील अशी वर्तणूक करता कशाला? कवी अक्षय सांगे जनाला, कवी अक्षय सांगे जनाला, कवी अक्षय सांगे समाजाला, आदर करा विज्ञानाचा. कवी अक्षय सांगे जनाला, आदर करा विज्ञानाचा. हाच खरा मूलमंत्र आहे या मानव जातीचा. हाच खरा मूलमंत्र आहे या मानव जातीचा. वैज्ञानिक ज्ञानाची कवाडे आज उघडली. वैज्ञाना वैज्ञानिक ज्ञानाची कवाडे आज उघडली. अंधश्रद्धेच्या आहारी गेलेली जनता आज माणसात आली. अंधश्रद्धेच्या आहारी गेलेली जनता आज माणसात आली. अंधश्रद्धेच्या आहारी गेलेली जनता आज माणसात आली. धन्यवाद.